जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे उद्धव ठाकरेंच्या संदर्भात आणि श्रीमान एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातील महत्वाच्या आजच्या राजकीय पडद्यामागील मोठ्या घडामोडी. मोहित कंबोज जलसंपदा विभागाची कंत्राट वाढतो, शिंदेगटाच्या आमदाराचा विधानसभेत थेट आरोप. शिंदेगट यांचा भाजपवरती आरोप. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस मारहाणीतच झाल्याचा दावा, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठपका. 70 पोलिसांवरती थेट केले न्यायालयाने आरोप. मुंबईतील रस्ते घोटाळ्याची SIT चौकशी होणार, विधानसभा अध्यक्षांनीच दिले निर्देश. सोमवारी बैठक. एकनाथ शिंदे यांना हजर राहण्याच्या दिल्या आहेत सूचना. एकनाथ शिंदे अडकण्याची शक्यता. धारावीची एक इंचही जागा अदानीला देणार नाही, सरकारचे विधानसभेत स्पष्टीकरण. मात्र प्रत्यक्षात सगळी जागा अदानीला दिल्याचाही दावा. समृद्धीवरील प्रवास 20% महागणार, सर्वसामान्यांना बसणार जोरदार फटका. 1 एप्रिलपासून टोल दरवाढीची शक्यता, नवीन टोल दर वाढले. दिल्ली हायकोर्टाच्या न्यायमूर्तीच्या घरात 15 कोटींचे घबाड. सरकारी बंगल्याला आग लागली आणि बिंग फुटले. जर न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या घरातच दर कोणाकडे बघायचं आशेने. जयकुमार गोरेंवरती आरोप करणाऱ्या पीडित महिलेला खंडणी प्रकरणी अटक. महाराष्ट्र हे पोलीस स्टेट बनले, संजय राऊतांचा थेट आरोप. मंत्री बसतात पंचतारांकित दालनात, मार्गदर्शक ग्रंथ मात्र व्हरांड्यात. विधान भवनातील ग्रंथ संपदा धूळ खात पडल्याने विरोधक सरकारवरती संतापले. खूप मोठी जंगी. अजितदादा म्हणाले, विलासराव माझे लाडके मुख्यमंत्री. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे दोघांपेक्षा माझे लाडके फक्त विलासराव देशमुखच. अजितदादांचा शिंदे फडणवीस यांच्यावरती रोखठोक आरोप. धनंजय मुंडेंकडून मिळणारी पोटगी पुरेशी नाही, करुणा मुंडेंचा न्यायालयात अर्ज. धनंजय मुंडेंना अटक करण्याचे आदेश द्या, करुणा मुंडेची थेट न्यायदंडाधिकाऱ्यांकडे मागणी. आता न्यायालय कोणता निर्णय घेणार याकडे लक्ष. तरुणाईमध्ये सामनाची क्रेज, इंस्टाग्रामवरती 1 लाख फॉलोअर्स वाढले. नेटकऱ्यांचा सामना ऑनलाईनला भरभरून मिळतोय प्रतिसाद. जोरदार भरारी. जानेवारी महिन्यात तब्बल वाढले 10,000 सबस्क्रायबर.
लाडक्या बहिणींच्या डोक्यावरचं हंड्याचे ओझे कायम. 5 वर्षे झाली तरी महिलांची जलजीवन मिशनची कामे सरकारने केलीच नाहीत. अतिशय मोठी घोटाळ्याची बातमी. मुंबईत होते गुजरातमधील गुटख्याची खुलेआम विक्री. गुजरात्यांना मुंबईत मिळतोय आसरा. कोण देतोय आसरा? सरकार भाजपवरती थेट आरोप. विरोधकांनी सरकारला धरले थेट धारेवरती. सभागृहाचा सन्मान राखा. निलेश राणे, नितेश राणे यांना विधानसभा अध्यक्षांनी झापल्याची माहिती. नव्या सदस्यांना शिस्त शिकवा. तालिका अध्यक्षांनी शिंदेगटाचे टोचले कान. शहापुरात भाजपचा घरकुल घोटाळा. पक्की घरे असताना यादीत घुसळली दुसरीच घरे. तब्बल 60 घरांचा मोठा घोटाळा समोर. भाजपने आपल्याच कार्यकर्त्यांना घरे दिल्याची माहिती. मोठा घोटाळा. देशात अंमली पदार्थ तस्करी, हवाला, सायबर गुन्हे, संघटित गुन्हेगारी वाढली. अमित शहा यांची राज्यसभेमध्ये कबुली. सरकार काय झोपा करतोय का? संजय राऊतांचा थेट अमित शहांना सवाल. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या सर्वच्या सर्व 9 खासदारांची लोकसभेत मागणी. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून अखेर दिल्लीत झाली प्रचंड आक्रमक. नई लाशें बिछाने के लिए गड़े मुर्दे अपने उखाड़ दिए. नागपूर हिंसाचार आणि औरंगजेब कबरीच्या वादावरून संजय राऊत यांचा राज्यसभेत हल्लाबोल. थेट गृहमंत्री अमित शहा यांना फटकारले. राज्यात 70% सीबीएसई, 30% स्टेट अभ्यासक्रम. महाराष्ट्रात देखील सीबीएसई पॅटर्न लागू. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, ताराराणीचा इतिहास अनिवार्य राहणार, सरकारची भूमिका. 2.5 वर्षात मोदींचे 38 विदेश दौरे, 258 कोटी रुपयांचा खर्च. खर्च जातोय सर्वसामान्यांच्या खिशातून. सरकार काय एवढा खर्च करतंय? सर्वसामान्य जनतेचा सरकारला सवाल. महात्मा फुले जनआरोग्य योजनेची जबाबदारी पालकमंत्र्यांवरती. जिल्हास्तरीय पालक जन आरोग्य संरक्षण कार्यकारिणी समिती बैठकीत गठीत. आता होणार फायदा. आग्र्यात शिवरायांचे स्मारक, GR झाला जारी. सरकारने अखेर काढला GR. पर्यटन विभागावरती जबाबदारी. आग्रा येथे उभारायच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा GR आलाच. सरसंघचालक डॉक्टर भागवतांना उचलून आणा, वादग्रस्त परमवीर सिंग यांनी आदेश दिल्याचा दावा. वकिलांनी केला दावा खरा असल्याची भावना.
सर्व सोंग करता येतात, पैशाचे सोंग करता येत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अखेर स्पष्टोक्ती. शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार, कर्जमुक्ती लवकर नाही. अजित पवारांनी शेतकऱ्यांना फटकारले. दिशाभूल करू नका, खोट्याचा नायटा कराल तर बुमरँग होईल, तर बुमरँग होईल. उद्धव ठाकरे यांचा थेट इशारा. महाराष्ट्रात ठाकरेंनी दिला भाजपला इशारा. नागपूर पेटवून सरकार पार्ट्या करतंय, हर्षवर्धन सपकाळ यांनी टाकली तोफ. रोम जळत होता तेव्हा निरो फिडेल वाजवत होता, त्याचप्रमाणे नागपूर पेटवून सरकार पार्ट्या करत आहे का? थेट सवाल. शेतकरी प्रश्नी कोल्हेंचा हल्लाबोल. महात्मा फुलेंच्या वेशात जाऊन लगावले असुरांचे फटकारे. थेट सरकारवरती केले हल्लाबोल. सरकारचे नेते राहिले बघतच. जाधव राणे यांच्यात खडाजंगी. या एकेरी उल्लेखानंतर तालिका अध्यक्षांनी टोचले राणेंचे कान. कामकाजांची ऐशी की तशी केल्याची जयंत पाटलांची भूमिका. विरोधक पडले राणेंवरती तुटून. शिंदे भाजपच्या ताटाखालचं मांजर झाल्याची संजय राऊतांची एकनाथ शिंदेवरती जोरदार टीका. भाजप सांगेल तसं वागावं लागेल एकनाथ शिंदेना. इथून पुढची सगळी कामं भाजपची करावी लागणार. शिंदेंवरती हल्लाबोल. मशीन मतदानासाठी नाहीत, बॅलेट पेपरवरच योग्य. ट्रम्प यांनी पुन्हा ईव्हीएम वरून मोदींना दाखवला घरचा आरसा. मोदी आता ईव्हीएम वापरून बॅलेट पेपर घेणार का? देशाच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे मोठ्या घडामोडी घडत असताना आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र मुंबईत मोठमोठे घोटाळे करण्यावर भाजप आमदारांनी, मंत्र्यांनी घेरल्याची सध्या मुंबईतून सर्वात मोठी बातमी येते. मुंबईत शिंदेगटाच्या नेत्यांनी खूप मोठा घोटाळा केल्याची भावना सध्या भाजपच्या नेत्यांमध्ये आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची चौकशी करा अशी मागणी मुंबईतल्या भाजप नेत्यांनी केली. आगामी काळाच्या निवडणुका याला मोठं कारण आहे का, देखील मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या गटाला भाजपा आता जड चालली का? भाजपा एकनाथ शिंदे यांच्या चौकशीची मागणी करता हे खरं आहे का? त्यांची चौकशी करावी का? आपल्याला काय वाटतंय? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? धन्यवाद.